सिडको राजरत्ननगर भागात महादेव महिला मित्र मंडळाच्या वतीने महामृत्युंजय महादेव मंदिर या ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीनिमित्त दिवसभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 35 वर्षापासून या भागातील महिला वर्गासह तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी करत असतात. सकाळी महाअभिषेक, महाआरती तसेच भजन कीर्तनाचा, सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
हो सर, आम्ही मोठ्या उत्साहात महाशिवरात्रीचा सण हा साजरा करतो. दरवर्षी आम्ही पंचवटीला जातो, तिथून अभिषेकासाठी पाणी घेऊन येतो आणि इथं सकाळी 5-6ला आम्ही अभिषेक करतो. नंतर दिवसभरामध्ये आमची इथं भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवता आणि नंतर मग आम्ही घरीच म्हणजे मंदिरामध्ये खिचडीचा प्रसाद तयार करतो. 1 क्विंटल आमची खिचडी असते. संध्याकाळी आम्ही तो महाप्रसाद म्हणून सर्वांना प्रसाद म्हणून वाटतो आणि खूप लोक पण आमच्या इथं येतात आणि जवळजवळ आमच्या कार्यक्रमाला ती करतोय आम्ही 30-35 वर्ष झाले आमचा हा कार्यक्रम चाललेला आहे आणि आम्ही खूप म्हणजे महिला मंडळ हे आमच्या मोठ्या उत्साहात हा साजरा करतो.
यावेळी परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.